महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज सकाळी दुःखद निधन झालेलं आहे. खरं तर या बातमीमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे आणि आपण पाहिलं की सकाळपासूनच त्यांचे कार्यकर्ते जे आहेत तर ते आक्रोश करताना पाहायला मिळत आहेत. राज्यभरातून आक्रोश जो आहे तो केला जातो आहे आणि बारामतीला मुंबईवरून बारामतीला ते निघाले होते. सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी त्यांचा फ्लाईट जे आहे त्याचं टेक ऑफ झालं आणि त्यानंतर जेव्हा ते बारामतीमध्ये पोहोचले, बाराती बारामतीमध्ये जेव्हा त्यांचं लँडिंग होणार होतं तेव्हा आठ वाजून पन्नास मिनिटांनी साधारण त्यांचं लँडिंग होणार होतं आणि हे लँडिंग होत असतानाच अचानक त्यांचं विमान जे आहे ते तिथल्या एका शेतामध्ये कोसळलं आणि आपण ही सगळी दृश्य पाहतो सकाळपासून किती गंभीर प्रकारे हे विमान खाली कोसळलं होतं. अगदी आगीचे लोट जे आहेत ते वाहताना आपल्याला या दृश्यांमध्ये पाहा पाहायला मिळत होतं आणि विमानामधले जे सहा जण होते तर त्यांचा या घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा होते. खरं तर आज त्यांचा बारामतीमध्ये सभा होता आणि याच सभेसाठी ते मुंबईवरून निघालेले होते आणि मुंबईवरून निघाल्यानंतर जेव्हा बारामतीमध्ये लँडिंग होणार होतं तर ह्या लँडिंगच्या वेळीस त्यांचा हा अपघात झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे. खरं तर अजूनही कोणालाच ही गोष्ट मान्य नाही आहे, ही गोष्ट पटत नाही आहे. अशा प्रकारे उपमुख्यमंत्र्यांचा मृत्यू झाला आहे किंवा त्यांचं निधन झालं आहे ही गोष्ट अजूनही कोणालाही पटण्यासारखी नाही आहे. या V R V S R नावाच्या एव्हिएशन कंपनीचं हे विमान होतं आणि या विमानाने अजित पवार प्रवास करत होते. सकाळी निघाले आणि बारामतीमध्ये हा अपघात झालेला आहे. या विमानामध्ये त्यांच्यासोबत त्यांचे पी एस ओ दी विदीप जाधव हे होते. यासोबतच जे पायलट कॅप्टन होते सुमित कपूर त्यांचासुद्धा यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि कॅप्टन संभवी पाठक आणि पिंकी माळी असे चार जण आणि अजित पवार अशा एकूण सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. आता ही माहिती मिळाल्यानंतर खरं तर अधिवेशन सुरू आहे दिल्लीमध्ये आणि त्यामुळे त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनासाठी अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि त्यासोबतच सुप्रिया सुळे या त्या दिल्लीमध्ये आहेत आणि दिल्लीमधून आता त्या काही वेळामध्येच निघत आहेत. दिल्लीमधून दिल्लीमधून ते येत आहेत पुण्या बारामतीच्या दिशेने निघताना आपल्याला पाहायला मिळतात आणि या संपूर्ण घटनेमुळे खरं तर एकच हादरा जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्र राज्याला बसलेला पाहायला मिळतो. खरं तर अजित पवारांची कामाची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. सकाळी लवकर उठून ते कामाला सुरुवात करतात आणि तशाच पद्धतीने आजसुद्धा ते निघालेले होते आणि असेच जात असताना त्यांचा हा विमानाचा अपघात झालेला आहे. साधारण एक महिनाभरापूर्वी सुद्धा अशीच घटना घडली होती. त्यांच्या विमानाला काहीतरी अडथळा आला होता आणि तेव्हासुद्धा अशा प्रकारे त्यांना लँडिंगमध्ये समस्या आल्या होत्या. तेव्हासुद्धा अजित पवार बोलले होते की तुम्ही तपासणी करून घेत जा विमानाची, जेव्हा आपण निघतो तेव्हा विमान जे आहे ते तपासत जा आणि अगदी एक महिनाभरापूर्वी त्यांनी अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या आणि त्यानंतर आता महिनाभरच झालेला असेल आपण पाहतो आणि महिनाभरानंतर आपल्याला त्यांच्याबद्दलची ही अशी दुःखद बातमी द्यावी लागते. खरं तर ब सगळे जे बातमीदार आहेत, पत्रकार आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप मोठा धक्का म्हणावा लागतो, कारण जी घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. त्यांना आता बारामतीमधल्या दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांचं त्यांच्यासोबत जे बाकीचे लोक होते त्यांनासुद्धा तिथे दाखल करण्यात आलेलं आहे आणि हळूहळू सगळेच राज्यभरातले नेते मंडळी जे आहेत तर ती आता तिथे पोहोचायला सुरुवात झालेली आहे. सुनेत्रा पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, त्यासुद्धा एका मेडिकल कॉलेज जे आहे तिथलं तर तिथे येत आहेत आणि तिकडून त्या थेट दवाखान्यात जे रुग्णालय आहे तर तिकडे जाणार आहेत. एकूणच आज दिवसभरामध्ये मोठ्या घडामोडी पाहायला मिळतील, कारण की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे आणि या अचानक झालेल्या निधनामुळे खरं तर एकूणच हळहळ जी आहे ती सगळ्यांकडून व्यक्त केली जाते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यासोबतच राष्ट्रपती असतील द्रौपदी मुर्मू, या सगळ्यांनीच या संदर्भातले ट्विट केलेले आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा दुःख व्यक्त केलं जात आहे. अमित शहा आहेत, त्यांनी सुद्धा याबद्दलचं ट्विट केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी त्यांचं वैयक्तिक नुकसान झालं असल्याचं म्हटलं आहे. राहुल गांधी असतील, अशा बऱ्याच केंद्रीय मंत्र्यांनी असेल आणि त्यासोबतच राज्यातले पण मंत्री आहेत, तर त्यांनी या संपूर्ण घटनेबद्दल आता दुःख व्यक्त केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या संपूर्ण याच्यामध्ये काय काय दिवसभर घडामोडी घडणार आहेत तर त्या आपण सगळ्या पाहणार आहोत. न जे मतदार असतील त्यासोबतच सगळ्यांकडूनच खरं तर हळहळ जी आहे ती व्यक्त केली जात आहे. कॅमेरा पर्सन अजय गांगुर्डेसह मी मोना येनपुरे, Civic Mirror.